पुण्यातील FC रोडवरील हॉटेलच्या बाथरूममध्ये अल्पवयीन मुलांचा ड्रग्ज घेतानाचा व्हिडिओ व्हायरल. FC रोडवरील धक्कादायक प्रकार उघड. जिथे ड्रग्ज सापडणार तिथे कडक कारवाई करणार. पुणे ड्रग्ज प्रकरणावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया. पुण्यातील ड्रग्ज प्रकरणी व्हिडिओची चौकशी होणार तर ड्रग्ज आढळलेल्या परिसरातील अधिकाऱ्यांवर कारवाई करणार, शंभूराज देसाईंचं आश्वासन. नाशिक पदवीधर मतदारसंघात एकनाथ शिंदेंच्या सभेनंतर पैशांचं वाटप केल्याचा सुषमा अंधारेंचा आरोप. शिंदे गटाने आरोप फेटाळले. कोणत्याही माणसाला एंटरटेन करू नका, हाकेंचं नाव न घेता जरांगेंना टोला. मराठा आणि कुणबी एक नाही, मुस्लिम समाजाकडे धर्म म्हणून पाहिलं जातं, जरांगेंचं वक्तव्य. मुस्लिमांनाही ओबीसीतना आरक्षण द्या, मनोज जरांगेंची मागणी. सरकारला 13 जुलैपर्यंतचं अल्टिमेटम कायम. रिक्षा चालकांचं उद्या राज्यभर आंदोलन. विलंब शुल्काच्या निर्णयाविरोधात आक्रमक पवित्रा. ऑलिम्पिक पदक विजेता कुस्तीपटू बजरंग पुनिया 2 महिन्यात दुसऱ्यांदा निलंबित. अँटी डोपिंग एजन्सीनं नमुना न दिल्यानं कारवाई. आठवड्याभरापासून पुण्यात दडी मारून बसलेल्या पावसाचं पुन्हा आगमन. पिंपरी चिंचवड परिसरात मुसळधार पाऊस. उकाड्यानं त्रस्त नागरिकांना मोठा दिलासा.